Hi friends, Woolen Rangoli क्रिएशनमध्ये तुमचे स्वागत आहे. जर कोणाला online order करायचं असेल साहित्य किंवा रांगोळी किंवा तुमची म्हणजे आवडीची डिझाईन जर ऑर्डर करायची असेल तर डिझाईनही पाठवू शकतात. त्या प्रकारची डिझाईन बनवून रांगोळी बनवून दिली जाईल. आणि जर रांगोळी म्हणजे बनवण्यासाठी जर कोणाला साहित्य पाहिजे असेल इथं, तर ही माझी ही ऑर्डर बुक झालेली आहे. तर त्या ताईंना मी ह्या अशा प्रकारे ऑर्डर, त्यांना फक्त वुलन पाहिजे होतं, तर हे ते 10 कलर आहे. अशा प्रकारे 10 कलरमध्ये मी त्यांना हे पॅक करून दिलेलं आहे. आणि जर कोणाला जर अजून पाहिजे असेल डिझाईन बनवण्यासाठी वुलन कलर, तर मला लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण खूप कमी आहे सध्या. अशा प्रकारे हे तुम्हाला याच्यामध्ये हे माझ्याकडे जे कलर आहे ते दाखवते, हे कलर मिळून जातील. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. हे एवढे कलर आहेत माझ्याकडं, 10 कलर अवेलेबल आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा. आणि ही ऑर्डर बुक झालेली आहे. तर हे जे कलर बघू शकता, हे 10 कलर, तर एवढे कलर माझ्याकडे आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपले ऑर्डर आजच बुक करा, कारण दिवाळीसाठी खूप सारे मटेरियल जात आहेत, स्टॉक खूप कमी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि जर कोणाला म्हणजे हे साहित्यासोबत ही ग्लूगन पाहिजे असेल तर ग्लूगन पण आहे. ही दुसरी ऑर्डर होती माझी, त्याच्यासाठी ही ग्लूगन पॅक केलेली आहे. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल समजा हे वुलन, ग्लूगन आणि कॅनव्हास पण आहेत, पण पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण स्टॉक खूप कमी राहिलेला आहे आणि ऑर्डर खूप जात आहेत. आणि हे कलर, हे सर्व कलर तुम्हाला मिळून जाते. 10 कलर आहे जे दाखवले ते, हा एक आहे त्याच्यामध्ये. आणि हे समजा हे तर ही ऑर्डर तर बुक झालेली आहे. आणि ही गन भेटून जाईल जर कोणाला पाहिजे असेल तर ग्लू गन, ग्लू स्टिक पण भेटत आणि त्याच्यामध्ये कॅनव्हास, हे कॅनव्हास पण भेटून जाईल. आणि हे कलर आहेत माझ्याकडे समजा सध्या राहिलेले.
जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण स्टॉक खूप कमी आहे आणि ऑर्डर जास्त आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर आजच आपले ऑर्डर बुक करा. म्हणजे दिवाळीपर्यंत, दिवाळीसाठी रंगोलीसाठी म्हणजे समजा तुम्हाला काढायला पण टाइम भेटेल, रांगोळी वगैरे काढायला ज्यांना काढायची आहे त्यांच्यासाठी. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेलं आहे ते पिंटरेस्टवरून ते फोटो वगैरे त्या वेबसाईटवरून कसे डाउनलोड करायचे, कुणीही सहज काढू शकतं. एवढे सारे कलर अवेलेबल आहेत माझ्याकडं. आणि तोरणसाठी जर कोणाला पाहिजे असेल समजा हे तोरण बनवण्यासाठी तर हे पण आहे. तर वेबसाईटला मी माझी वेबसाईट आहे, वेबसाईटवर टाकलेलं आहे, तुम्ही वेबसाईटवरूनही ऑर्डर करू शकता किंवा मला मेसेज करू शकता, मी सांगेन तुम्हाला ते ऑर्डर वगैरे कसं करायचं, काय करायचं. आणि जर नाही, जर ज्यांना नाहीच झालं तर कुरिअर पण करता येतं. आणि हे कलर आहे तोरण वगैरे बनवण्यासाठी हे असे, याच्यामध्ये एक हा ग्रीन कलर आहे आणि हा येलो कलर. तर ऑर्डर तुमची आजच बुक करा जर कोणाला पाहिजे असेल तर. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर कोणाला नवीन डिझाईन दिवाळीसाठी डिझाईन बनवायची असेल तर डिझाईनही बनवून दिली जाईल, त्यासाठी लवकर ऑर्डर करा. आणि हे सगळं रंगोलीचं साहित्य समजा ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, सगळं साहित्य भेटून जाईल तुम्हाला. वुलन कलर भेटतील ते, तसेच ग्लूगन भेटन, हे रेक्झिन भेटन. आणि सध्या माझ्या स्टिक अवेलेबल नाही आहे तर ग्लू स्टिकही भेटून जाईल, त्याच्यावर 5 ग्लू स्टिक देते मी त्याच्यावर, त्याही भेटून जाईल. आज येतील माझ्या ग्लू स्टिक. आणि ही ऑर्डर तर बुक झालेली आहे माझी. हे कलर तुम्हाला बघा, असे हे 10 कलर आहेत माझ्याकडं, 10 कलर हे बुक झालेले आहेत. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन माहितीसाठी, डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Like करत जा, कारण की एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. हे सर्व हे कलर आहेत जे तुम्ही बघू शकता, एवढे सर्व. आणि हे ट्रेंडिंगवाले कलर आहेत, जे माझ्याकडे कलर आहे हे सध्या ट्रेंडिंगला आहेत हे कलर, कारण की प्रत्येक डिझाईनमध्ये हेच कलर यूज केले जात आहेत.
तुम्ही मोराची काढा, कोणतीही डिझाईन काढा, प्रत्येक डिझाईनमध्ये हेच कलर यूज केले जात आहेत. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. ऑर्डर तुम्ही कुरिअर करू शकता, वेबसाईटवरून ऑनलाईन करू शकता, तुमच्या याच्यानुसार. फक्त मला मेसेज करा, किंमत किती आहे मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी नंबर टाकलेला आहे माझ्या बायोमध्ये, चॅनलवर जा Woolen Rangoli Creation आणि बायोमध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला सगळी डिटेल देईल. आणि लवकरात लवकर ऑर्डर करा जे जे पाहिजे. आणि खरं सांगते, ट्रेंडिंगला कलर आहेत बरं, हे सर्व कलर ट्रेंडिंगला आहे. हे म्हणजे जेवढे कलर माझ्याकडे हे सगळे याच्यावरच सगळी रांगोळी वगैरे तुम्ही कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन कसं काय ते सगळं याच्यानुसारच ठरवू शकता. जर तुमच्याकडे कलरच व्यवस्थित अवेलेबल नसेल तर तुम्ही रांगोळी कशीही बनवा तर ती म्हणजे अशी उठवदार दिसणार नाही. त्यामुळे सांगते कलर जे ट्रेंडिंगला आहे तेच आहे आणि खूप कमी स्टॉकमध्ये आहे. जर जे कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्या ताईंची तर ही ऑर्डर तर बुक झालेली आहे, तुम्हीही लवकर ऑर्डर करा, आपली ऑर्डर आजच बुक करा. आणि दिवाळीसाठी नवीन काहीतरी, या वर्षी नवीन काहीतरी रांगोळी वगैरे बनवू शकता तुम्ही तुमच्या याने. आणि जर हे पाहिजे, हे सुद्धा हे तोरणसाठी खूप छान आहे बरं, हे तोरण वगैरे. जर कोणा मी हे वेबसाईटवर, माझी वेबसाईट आहे, वेबसाईटलाही अपलोड केलेलं आहे, हे सगळं अपलोड केलेलं आहे. तुम्ही तोरण, डोर तोरण याच्यासाठी प्रत्येक कोणतंही हे करायचं असं वॉल हँगिंग वगैरे त्याच्यासाठी यूज करू शकता. हेही डोर तोरणसाठी यूज करू शकता तुम्ही. माझा जर तो तोरणचा व्हिडिओ बघितला असेल यूट्यूबला तर त्याच्यावरही मी हेच यूज केलेलं आहे. फक्त येलो कलर आहे आणि ग्रीन कलर आहे, तर मी त्याला रेड कलरने हे केलेलं आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, नाही समजलं काही, तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी सगळं सांगेल. आणि कालच्या व्हिडिओमध्ये जर ते कोणालाही नाही कळालं ते म्हणजे रांगोळी वगैरे ती कशी डाउनलोड करायची, कशी ड्रॉ करायची, रेक्झिनवर कशी ड्रॉ करायची, कशी काढायची, तेही मी सगळं सांगेन. मला मेसेज करा वाटलं तर व्हॉट्सअपला किंवा कमेंट करा नंतर, पण शक्यतो व्हॉट्सअपलाच मेसेज करा मला, कारण मी सगळं म्हणजे तुम्हाला क्लिअर सांगू शकते त्याच्यावर कसं काढायचं, काय काढायचं. ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो कालचा व्हिडिओ बघू शकता.
त्यामध्ये मी सांगितलेलं आहे, कारण की डिझाईन काढणं खूप सोपं आहे. तुम्ही म्हणजे ते ट्रेसिंग पेपर वगैरे त्याच्या 100-150 रांगोळी जशी असेल मोठी त्या पद्धतीने पैसे बाहेर वसूल केले जात आहेत तुमच्याकडून. तर तुम्हाला ते करायची काहीच गरज नाही. तुम्हाला जशी रांगोळी काढायची तशी ते वेबसाईट सांगितलेली मी त्या कालच्या लाईव्ह व्हिडिओ बनवला होता तो, त्याच्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघून आणि कसं कसं सांगितलंय तसं फॉलो करून तसं त्या पद्धतीनेही रांगोळी काढू शकता. तुम्ही जशी म्हणली तशी रांगोळी काढू शकता. मोराची, हा कॉर्नर रंगोली, सर्कलची, कोणतीही पानाची, पाकळ्यांची, तुम्हाला जशी हवी तशी रांगोळी काढू शकता तुमच्या मनासारखी. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर वुलन ऑर्डर करा, कारण की स्टॉक खरोखर खूप कमी राहिलेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ज्यांना पाहिजे, ज्यांना बनवायची इच्छा आहे रांगोळी उलनची, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. धन्यवाद.
धन्यवाद.